नमस्कार, माझे नाव प्रेम मनोज पवार. प्रयोगाचे नाव पाण्याचे गुणधर्म तरंगणे व बुडणे. साहित्य: पेन्सिलचा तुकडा, टोपण, काठीचा तुकडा, रबर, शार्पनर, दगड, पाण्याची बॉटल आणि भांड. सर्वप्रथम मी पाणी ओतणार आहे. तुम्ही पाहत आहात, मी पाणी ओतलेलं आहे. आता ज्या वस्तू आपण घेतल्या आहेत त्या मी पाण्यात टाकतो. तुम्ही पाहत आहात, मी त्या वस्तू पाण्यात टाकल्या आहेत. चल उत्कर्ष, इकडे ये. तू सांग बरं, यात कोणकोणत्या वस्तू तरंगत आहेत?
टोपण, पेन्सिलचा तुकडा, काठीचा तुकडा, टोपण.
तू त्यातली एक वस्तू इथे लिही. चल आदित्य, इकडे ये. तू सांग बरं, यात बुडणाऱ्या वस्तू काय आहेत?
खडू, शार्पनर, दगड, खोडबर.
त्यातली एक वस्तू इथे लिही. यावरून निष्कर्ष काय येते? तरंगणाऱ्या वस्तू व बुडणाऱ्या वस्तूंची यादी करता येते व आपल्याला हेही समजते की तरंगणाऱ्या कुठल्या वस्तू आहेत व बुडणाऱ्या कुठल्या वस्तू आहेत. धन्यवाद.